भारतीय जनता पक्षाचे सर्वसमावेशक विकासाचे राजकारण असून त्यांचे अनुकरण आपण तंतोतंत करीत आहोत. या मातीतील माणसांच्या विकासासाठी आणि कल्याणासाठी मी माझे आयुष्य समर्पित केले. महाल पिंपरी, कच्ची घाटी, पिरवाडी, रामपूर, हिरापूर, वरुड काझी, सुलतानपूर, गंगापूर, शेंद्राबन या गावांना अनुराधा चव्हाण यांनी शुक्रवारी सकाळच्या सत्रात भेट देऊन कॉर्नर बैठका घेतल्या, तर सायंकाळच्या सत्रात कुंभेफळ, टोणगाव, लाडगाव, हिवरा, जडगाव, मंगरूळ, सटाणा, टाकळी शिंपी, चिंचोली, टोलानाईक, आडगाव निपाणी या गावांमध्ये कॉर्नर बैठका घेतल्या. या सर्वच गावांमधून अनुराधा चव्हाण यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रत्येक कॉर्नर बैठकीला जाहीर सभेचे स्वरूप आले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, तालुकाध्यक्ष राधाकिसन पठाडे, ज्येष्ठ नेते सज्जनराव मते, जगन्नाथ रिटे घडामोडे हे उपस्थित होते.